कल्पना इखर. आज श्री संत जगनाडे महाराज यांच्या 400व्या जयंतीनिमित्त सगळे समाज बांधव आम्ही एकत्रित झालेलो आहे आणि आजचा हा दिवस फार आनंदाचा दिवस आहे आणि सगळ्यांनी मिळून आज श्री संत जगनाडे महाराज यांचा जन्मोत्सव जयंतीनिमित्त कार्यक्रम साजरा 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 केलेला आहे.
बोलो संताजी महाराज की जय.
त्याबद्दल सगळ्या समाज बांधवातर्फे मी सगळ्यांचे आभार मानते. कल्पना इखर, कार्यकारी, जय संताजी. कल्पना इखर, कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, नागपूर.
आज श्री संत जगनाडे महाराज, तेली समाजाची महादैवत, यांची जयंती आहे. ही जयंती साजरी करण्यासाठी आम्ही सर्व संबंधित समाज बांधव एकत्रित आलेलो आहे. हा आज आमच्यासाठी मोठा उत्साहाचा दिवस आहे. या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट पाहत आहे. या ठिकाणी तेली समाजाचे जे महाराष्ट्र राज्य लेवलवर जे जे अधिकारी आहेत ते सगळे एकत्रित झालेलो आहोत. या एकत्रित होण्यामुळे, एकजूट असल्यामुळे आमच्या समाजामध्ये एक चांगल्या तऱ्हेने एक समाजाची उंची वाढत आहे. हे एक त्याचं मुख्य कारण होत आहे. आणि आज आम्हाला एक अतिशय आनंद होत आहे की आमच्या महादैवताची आज जयंती आहे. जय संताजी.
मी नैना संजय झाडे, माजी नगरसेविका, महाराष्ट्र प्रांतिक तेली महासभा नागपूर विभागीय महिला आघाडी अध्यक्षा. आज सगळे दरवर्षीप्रमाणे या जयंती उत्सवात सगळे समाज बंधू भगिनी, सर्व संघटना इथे सहभागी झाल्या आणि अतिशय उत्साहाने हा समाज बंधू भगिनी इथे हा उत्साह साजरा करीत असतो. मी सर्वप्रथम संत जगनाडे महाराज स्मारक समितीचे अभिनंदन करते की त्यांच्यामुळे इथे ह्या जो आज सर्वप्रथम हे कार्य पूर्ण झाल्यानंतरचा हा पहिला पहिला जयंती उत्सव आहे. कारण प्रलंबित असलेलं काम हे बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेलं स्मारक समितीचं काम, ही स्मारक समितीमध्ये ह्या पुतळ्याच्या समोर 10 लोकांना उभं राहता येत नव्हतं अशी अवस्था होती. आणि आज पूर्व नागपूर विधानसभा क्षेत्राचे माननीय आमदार कृष्णाजी खोपडे यांच्या पुढाकाराने हे काम पूर्ण झालं आणि काही उर्वरित काम अजून चालू आहे, काम चालू आहे, काम सुरू झालं. त्यांचं मी मनपूर्वक सर्वांच्या वतीने अभिनंदन करते. आणि इथे हा उत्सव साजरा होतो आहे. पण एक खंत पण मला व्यक्त करावीशी वाटते की संत जगनाडे महाराजांनी तुकाराम महाराजांच्या गाथा वाचवल्या होत्या आणि या संत जगनाडे महाराजांच्या जयंतीला केवळ तेली समाजानेच यावं असं नाही, काही आलेले आहे काही मंडळी. राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे सुद्धा अभिवादन झालं. आमचे राजू मोहोड सर वगैरे बरेच राष्ट्रीय ओबीसीचे पदाधिकारी पण आले. तरी पण मला असं वाटतं की जसं तुकाराम महाराजांच्या आणि जगनाडे महाराजांचं पण एक नातं आहे, तर केवळ तेली समाजाने इथे येऊन हा उत्सव साजरा करावा ही मला खंत कुठेतरी वाटतं. म्हणजे प्रत्येक समाजाच्या लोकांनी जगनाडे महाराजांच्या या जयंती उत्सवामध्ये सहभागी व्हायला पाहिजे आणि अभिवादन करायला पाहिजे, अशी म्हणजे आमची मनापासून इच्छा आहे किंवा असं वाटतं की हे व्हायला पाहिजे. संत जगनाडे महाराज की, संत तुकाराम महाराज की.
महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा युवा आघाडीच्या संत शिरोमणी संत जगनाडे महाराज की जय. संताजी. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा महिला आघाडीच्या जय. संताजी.